सुनबाई काय करते?
काय नाही, रील्स काढते.
पसारा पडलाय, जरा झाडून घ्यावं बाई.
हा ना, मग घ्या की तुम्ही.
हां, मी तर घेतेच ग, पण कसं घरच्या सुनाने जरा हात फिरवला ना तर लक्ष्मी फिरत राहते.
हा.
हां हां, जरा काम करावा, हातपाय मोकळे होतेत.
असं असते का? मग सासू कोण असते?
हां,
सून लक्ष्मी असते, मग सासू कोण असते?
अगं मी तर झाले आता जुनी, आता तू नवीन आहे ना, मग कसं असते सुनाने जरा काम बिम केलं तर मला बरं वाटतंय आणि घरामध्ये कसं लक्ष्मीचा वास राहतोय बघ.
हम्म. हम्म.
धर, घे.
मी नाही जाणार.
असं कशाला करते बाई, घे झाडून. घरातलं काम करायला काय लाज आहे आपले, घर आपले, लोकांचं थोडी.
मग तुम्ही हाय घरात, तुम्ही करा की. मी का काम करू? मी माझ्या घरी कधी केलं नाही, इथं नाही करणार मी.
अगं मस्त माहिती आहे, तू लाडात वाढली, तुझ्या आईबापाने लय लाड केलाय तुझा, मला सगळं माहिती आहे.
हम्म.
पण आता हे बी तुझंच घर आहे का नाही?
मग हाय की, मी कुठं म्हणते नाही.
मग करायचं थोडं, काय बिघडतंय?
मला आता नाही मूड, मी नंतर कर.
कामाला बी मूड असते होय.
हा मग.
बरं ठीक आहे, मी घेते झाडून. मग आपलं दुसरं स्वयंपाकाचं तर बघ मग.
नाही, मला स्वयंपाक पण नाही करायचा.
अरे म्हणलं तू रानात येशील उरकल्यावर तुझं. हं?
अहो काय आता सुनबाई बसली ती मोबाईल बघत, तिला म्हणलं थोडं मला काम करू लाग, मी बाकीचं आवरते.
काय चाललंय?
एक
थोडी कामाची सवय लावून घे की. हं? निदान तू इथं घरात केली होती, तिकडं रानात येईन ना कामाला. हं?
मला नाही काम बिम करायला जमत.
अगं तुझं असं म्हणून चालतं का कुठं? हं? आता हा प्रपंच कुणाचा आहे? तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा. आमचे किती दिवस राहिले सांग बरं का? आम्ही हे काय सगळं बरोबर घेऊन जाणार आहे का? तुला थोडीशी
हे बघ पोरी कसं आहे, आम्हाला काही पोर नाही, तूच आमची पोर आहे.
पोरं असली म्हणून काय झालं?
तसं नाही पण
अगं पण आता आम्ही तुला लेकीप्रमाणे वागवतो ना, मग तू बी आम्हाला थोडंसं आई आहे बाप आहे नाही लय, पण निदान थोडंसं असं वाटू दे ना तुला.
हा. मग मी कुठं म्हणते नाही करत म्हणून.
मग आता हे करू लागायचं नाही का आता हे?
पण मला आता नाही करायचं, मला नाही मूड कामाचा.
काय म्हणू त्या पोरीला?
मला करू वाटेल तेव्हा कर.
अगं रानातले कामं पडलीत ग, मग रानातलं पण मला बघावं लागन, मग घरातलं तू थोडं बघितलं तर मला बाहेर लक्ष देता येईल ना.
मग रानातलं करून या. मग तुम्हाला रानात पडले ना काम, तर तुम्ही रानात जाऊन करून या, मग घरी करा.
हां
अरे तुला प्रेमात सांगितलेलं नाही समजत काय?
ए म्हाताऱ्या, ते प्रेम प्रेम मला दाखवू नको.
अरे
सुन बाई, अगं तुला काय कळतंय, तू बोलती काय कळतंय का तुला काय?
तू पण मला काय सांगू नको. हजार वेळा बघते, नुसतं काम कामच करती.
मग आता तुला पूजायची का देवारीवर नेऊन?
पुजायची म्हणजे कुठली भाषा बोलते?
मग
मग लग्न कशाला करून आणलं? लेकाला ठेवायचं ना तसंच घरात पुंजत.
अगं तुझ्या जिभेला काय हाड?
काय म्हणून तुला बोलावं, कुठे गेला तो?
अगं सासरा येते तू आरतुर करते त्याला. अख्ख्या गावात त्यांना कोण आरतुर करत नाही. हा, लोकांनी ऐकलं तर थू थू करतील ना.
ते मला नका सांगू, ते लोक काय म्हणतील बिनतील, मला काय घेणं देणं नाही लोक.
तू काहीच नाही करणार म्हणायचं.
मी करणार नाही. तुम्हाला ते पोराचं लग्न लावण्या अगोदरच कळायला पाहिजे.
पण आम्ही नाही केलं मग काय खाशील?
हा जाईल मी माझ्या घरी खाईल.
आम्ही नाही केलं
आता तू लग्न काय घरी जाऊन खायला केलंस काय?
हा मग बरोबर तुम्ही द्यासाल आणून आणि खाईल मी.
आम्ही करायचं आणि मग तो आयतं बसून खायचं.
हा मी माझ्या घरी पण तशीच खायची.
हे बघ सुनबाई,
काय म्हणत होता तिला?
आम्ही तुला लाडीत गोडीत सांगतो, याचा फायदा घेऊ नको तू. तुला आवाज चढवता येतो तर आम्हाला बी येतोय, पण आम्ही काही एवढं उभ्याने टाकलेलं नाही.
म्हणजे तू आता माझ्यावर आवाज चढवणार आहे?
अरे पार आई बापान हेच शिकवलं कर तुला.
आरतुर तरी नको बोलूस तू.
आई बापावर जायचं नाही म्हातारे, आई बापावर जायचं नाही माझ्या.
आणि मग मान मारायचा तुझ्या आई बापाला असं बोलते का?
अगं तू म्हाताऱ्या बिताऱ्या बोलशील तुझ्या आई
अरे तुला
माझ्या आई अशी बोलतच नाही, माझ्या आई काम बिम लावत नाही मला.
बापाला. अवघड आहे आता हे. हे बाई, तू काम करू नको, पण माझ्यासमोर माझ्या नवऱ्याचा पान उतारा करू नकोस बघ तू.
कुठून तू गळ्यात पडलंय
हा मग मला काम लावू नको.
तुला करायचं आवाज तुझा खाली ठेव, आवाज उचलू नकोस, आवाज तू उचल.
मला पण आवाज हे करतात. हा तू पण उचलायचा नाही. हे बघा सासूबाई, ते तुमचं मला काय घेणं देणं नाहीये. माझं आता रिस्क सोडायचा टायमिंग झालाय, मी माझं बघते, तुम्ही करा नाही तर पडा तिकडं, नाही तुमची झक मारा.
आणि त्याच्यात पैसे भेटत काय तुला?
भेटेल नाही तर आपण काय पण करा. तुम्ही काय मला इथं बसून पैसे द्यायला लागलो का?
कुठं डोक्याला रोख लावी द्यायची? आईच्या डोक्यावर झाला परिणाम आपल्या बी व्हायचा.
जाऊ द्या तिला, कुठे तोंडाला लागतात ती पान उतारा करते ना, आपला अपमान करून घ्यायचं.
मग अरे त्याने टोन घेणे डोक्यावर घेऊन ठेवली तिला.
चला जाऊ द्या, नका लागू तिच्या नादी. चला
त्याला येऊ दे, त्याच्याकडे बघतो आणि याची मग याच्याकडे बघतो.
चला.
T D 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 D.
अरे कुठं निघालास इकडे?
अरे जेवून येऊ दे, भूक लागली जरा मला. शिक
बस इथं बस.
भूक लागली यार. आई तुझं काय मध्येच असतं 17 बाऱ्या जरा.
भूक लागली, जेवण आहे का घरात?
मग तू काय करीत होती?
मी रानातलं बघू का घरातलं बघू?
जेव्हा बी केलं नाही तुला काय भूक लागली मरणाची मला.
मला मस्त मरणाची लागली, तुला लागली असन, पण मी आत्ताच रानातून आले, टोपल्यात एक तुकडा नाही भाकरीचा.
मग कराय काय झालं तुला? मग तुला काय झालं करायला?
वा, तुझं लग्न कायला केले? रानातलं बघून घरातलं आयते देऊ का तुम्हाला खायला? मी
आणि त्याला काय इथून मग काय करत नव्हती त्यात काय झालं?
करत होते ना, मला होत नाही म्हणून तुझं लग्न लावलं ना. आता काय दिवसेंदिवस मला सगळं काम होत राहील का? का मी तरणी राहिले आता?
अरे करायचं एवढं तेवढं, त्यात काय असतं
एवढं तेवढंच करते ना. अरे किती काम करावं लागतं रानात माहित नाही वय तुला? तुझ्या बापाला विचार ना, आल्यावर पार या रक्ताचं पाणी करून काम करावं लागते. हा
आहे. एकतर माझं लग्न जमत नव्हतं, जमलंय कसं बस झालंय लग्न, त्यात बी तू माझ्या बायकोला डोचून काय ही करू नको.
ए बाबा, मी तुझ्या बायकोला डोचून काय बोलत नाही, तिला ना आज पेच नाही बोलायची.
हा
अरे सासऱ्याला आरं तुरं बोलली, मला आरं तुरं बोलली. हा
तूच बोलली असशील काहीतरी, मला काय माहित नाही, तो पहिल्यापासून तशीच करते.
वा, तू झाला बायकोचा बैल. हा तुला काय आमची काय कदर राहिली नाही आता. आता बायकोला घे डोक्यावर बसून. फक्त आता बोलले असते पुढचं पण जाऊ दे.
अरे डोक्यावर बस येतात का जरा? काय लाका काय बोलते तर तुला काय समजतच नाही.
मग आता बसवलीच ना डोक्यावर तू.
मला तर वाटतं असं तुला माझा संसार देखवत नाही काय असं, म्हणजे काय
नाही, आम्ही लग्नच केलं नाही. शाबास,
नाही
जलन मिलन होती तुला?
हा त्यासाठीच केलंय लग्न तुझं लावून दे.
नाही, एक काम कर, तुझा संसार कर ना, आम्हाला घराच्या बाहेर नाही तो कुठतरी पंढरपूरला पाठव. अरे घोड्या लाश शरम पार का कुठे इशेला टांगून आला का तिकडे?
आता तुम्ही
सांगा ना कशी बोलली आपल्याला ती, कशी बोलली.
हा
अहो बाबा मला सांगा, एक तर मला पोरगी भेटत नव्हती, एक तर ही आता पोरी भेटणं मुश्किल झाले, आणि जर हिला माहेरी गेली समजा नाही झाली तर परत मला दुसरी भेटन का?
एक काम कर ना, गळ्यातच बांधून फिर ना तिला रात्रंदिवस मग. अरे काय बाकीच्यांना बायका नाही ते.
एक काम करा, एक काम करू, ती सारखं सारखं पान उतारा करा ना, ते मला काही जमणार नाही. तुम्हाला उलट बोललेलं मी खपून घेणार नाही. त्यासाठी बाबा तू तुझं बघ काय करायचं ते.
एक काम कमी पण तिला म्हणा तोंडावर नाही तर मग आम्हाला आहे ना, मग आम्हाला बी काय करायचे, मग आम्ही हे करू.
हा, बाबा जाऊ दे, एवढे तेवढे बोलत असते त्यात काय जाऊ. आता आत्ताची जनरेशन वेगळी एक तर
एवढं तेवढं नाही, एवढं तेवढं नाही.
तर तुला लाज नाही वाटत का आपण आई बापाला सांगतो? तिला सांगता येत नाही समजून.
तुला ती काय बोलायची बोलू दे बाबा, पण माझ्या नवऱ्याला तिने उलट बोललं पाहिजे नाही.
हे समजून त्यात काय असं
काय जस काय ला तिचा बाप लाख आहे तिकडं आणि मग ती इकडं रुबाब करायला निघाली.
घे समजून म्हणजे
वा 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 वा, हे चाललंय का घरात बसून? भारीच वाटायले. पर माझ्या बापापर्यंत चाललात तुम्ही.
आणि मग तू आमचा उद्धार करीत तेव्हा जमतं काय?
हा उद्धार म्हणूनच मी असं बोलती.
इकडून ये, पुढून इकडून ये. अशी बोल महाराणीचा तुझा थाट.
महाराणी बिराणी तुम्ही तसलं बोलू नका मला काय. आणि उठ उठ तिथून.
अरे ही असलंच आहे बाई.
तो झाला बायकोचा बैल, नंदी बैल.
मग उठ माणूस सरदम तू उठलं उभं राहिलंय.
जसं मा बघितलं ना, तिने बोलले की यांनी मान डोलत उठला निघालाच.
अरे आमच्या बायका अशा थरथर कापायच्या माहिती का?
त्यांच्या वेगळं होतं बाबा, तुम्हाला कळत नाही.
अशी काय अप्सरा लागून गेली काही?
अप्सरा लागून गेली.
मग
तुम्हालाही माहिती तुमच्या पोराला कुठली पोरगी भेटत नव्हती, मी म्हणून आले.
म्हणून नाही नाही म्हणून तू फायदा घ्यायला लागलीस काय आमचा?
आली ना, लय उपकार केला बाई आमच्या.
हा एक तर बघ तू साडी घालत नाही, हा त्यासाठी आम्ही कधी तुला काय बोललोय की चल बाबा आजकालच्या पोरी नाही घालत साडी.
घालणारच नाही
आम्ही साडीबद्दल तुला काय बोललोय, तू ड्रेस घाल, पॅन्ट शर्ट घाल, काय घाल, पण मर्यादात राहा ना. सासू सासऱ्यांसंग नीट बोलावं. आता आमचं तर जाऊ दे, आम्ही काय तुझ्या जन्माला पुरणार नाही, पण त्या नवऱ्याला, त्या नवऱ्यासंग तरी नीट
त्या नवऱ्याला
तू नवराच एखादा असा बिगर आई बापाचा बघायचा ना,
राहावं.
का
मी तुला तरच नसताना झाला.
नको ना मग घरात काम काय नोकरांना बाहेर पैसे द्यायचे म्हणल्यावर किती पैसे लागतात, त्यापेक्षा फुकटच्या घरात कामगार असतात ना.
काय
म्हणजे आम्ही नोकर आणि तू महाराणी.
तुम्हाला तसं म्हणलं का मी?
नाही नाही, तुझा बोलण्याचा अर्थ तर तसाच झाला, तू महाराणी आणि आम्ही नोकर.
तुम्हाला म्हणलं का मी? तुम्ही
अगं त्या नवऱ्याचं तरी मान ठेव ना.
काय म्हणणार रे?
ए म्हातारे, मला चरचर करू नको, स्वतःच्या लेकाला विचार.
आमच्यात काय बोलणं झालं लग्न अगोदर?
काय झालं रे? ए काय झालं?
ए सांग तुझ्या मायबापाला काय झालं ती.
अरे नवरा पण.
नवरा म्हणजे लग्न अगोदर झालतच आमचं बोलणं.
अरे तुला
हा उलट काहीच करत नाही. मी ह्याला काय म्हणलं होतं, मी घरातलं काम करणार नाही, झाडू करणार मी, भांडी करत नाही, घरातलं कुठलीच कामं नाही करणार.
बापरे,
तेव्हा तो काय म्हणला, हा म्हणला. बघा तो आता पण नंदीबाईला सारखा मान हलवतोय.
म्हणलो होतो.
लाज नाही त्याला, लाज.
लाज नाही आता तो तुमचा लेख आहे ते मला माहित नाही.
अरे म्हणलं होतं आहे, त्यात काय तेव्हा एवढं तू कर की, काय होतंय तेव्हा?
अरे बिंडोक कार्ट्या,
बिगर लग्नाचा राहिलेला परवडला असता घोड्या तू ही असली अनुसर.
हा मग तुम्हाला नातं कुठून, मग आपली पिढी काय जागेवर लावाय ठेवायची होती काय?
अरे काय रे तू काय ऐकतो माझा?
हा
मी तुला बोलती काय ऐकतो? तुला काय म्हणलं होतं मला रेग्युलर, मला म्हणजे माझं मेकअपचं थोडं संपलं तर वगैरे. तुला सकाळीच काय म्हणलं होतं, लिपस्टिक आण, तू आणली का?
आता आणून थांब, आपण जावा नाही.
जा जा आण बाळा जा. लिपस्टिक आण, पावडर आण, अजून काही एक बंगाई बांधतो तिला.
अरे त्यात काय झालं तेव्हा? आणीत नाही का कोण?
नाही बंगाई बांधा, झोका द्या रोज.
बायकोलाच आणून देणार का?
हो वाव, ही आयडिया मला माहितच नव्हतं.
हम्म,
आजच झोका बांध, झोका ह्या देतील. आणि ह्या नसला तर मग
माझं आडलंय खेटर तुला झोका द्यायला.
ए आहे देखी काय होतंय तेव्हा?
तू दे ना, तू दे.
बघ बघ जराशी इज्जत काय दिली लगेच डोक्यावर बसायला लागली सासूबाई.
नशीब एकच पोरग आहे आम्हाला, अजून दोन असते ना त्यांनी ना बाहेरचा बा खांदेकरी सुद्धा गरज नसती बसली. तुम्हीच आमचा कार्यक्रम करून टाकला असता सगळा.
ए तुझ्या मायबापाला सांग बर का, लय डोक्यावर बसायला लागली ती.
आहे गपकी रे, काय तुझं सारखं 17 12 ते.
मी जसं त्याला मी सांगितलं लिस्ट दिली तसं मान्य असेल तर मी राहील, नाही तर मला आत्ताच्या आता व्हायला राहायचंय.
कसली लिस्ट आम्हाला सांगितलंच का रे तिने? काय लिस्ट का फिचका दिली होती?
अरे आमच्या दोघांचं झालं ना बोलणं, तुम्हाला काय सांगायचं? लग्न मला करायचं होतं, तुम्हाला करायचं होतं.
हा ना, आम्ही काय मोठी घोर चूक केली, लग्न करून दिलंय.
हा
आणि वायलं मागायला हे आमचं आहे, याचं काही नाही.
हा
याला घेऊन जा कुठं जायचं तिकडं,
मला याचे काय घेणं देणं नाहीये. मला लग्न जमवताना तुम्ही काय म्हणलं होतं माझ्या बाप्पा मम्मीला पप्पाला, हे एवढं आमचं आहे ते तेवढं आहे, मग तिथं का खोटं बोलले तुम्ही?
हाय हाय हाय, आमचंच आहे.
आमचंच आहे. पण कुणासाठी? जर पोराशी तू जर नीटनाटकी राहिली जर नाही, तर तुला आई बाप नाही पोरगच पाहिजे म्हणलं मग नीट.
न आता काय दगड मारते काय?
नाही नाही नाही, तुझं पण होईन. तू जर आम्हाला आई बापासारखं बघितलं, बोलली चालली, त्या संग नीट राहिलं तर ते तुझं बी होईन. पण तू असलं उद्धट सारखं वागली तर तुला काहीच मिळणार नाही त्यातलं.
म्हणजे तुम्हा दोघाला माझं ऐकायचंच नाही की नाही?
अजिबात नाही, आम्ही ऐकून घेणार नाही.
हो तुझे मायबाप काय ऐकना झाले ती तुला नीट सांगती.
हा तू शांत घे की जरा.
नाही मी माझं मी जाते घर सोड, मी माझं माझ्या घरी बरी आहे.
ए ग बस, मी आहे ना इथं.
मी आहे म्हणजे तुझे मायबाप काय ऐकतात का?
ए आहे बाबा, तुम्हाला समजत नाही का?
काय समजत नाही रे?
तुम्हाला माझा संसार मोडायचा आहे का? एकतर इथं पुरी भेटत नव्हत्या, 501 पुरी पाहिल्या तवा कुठेही जाऊन उठली. तुमच्या तर नाही झालं बघणं, इथं मी आणली बघून, ती पण माझा संसार मोडता का तुम्ही? हा तुम्हाला राहू द्यायचं ना आम्हाला नीट?
नाही तू ह्या म्हाताऱ्यांना ना मिठ्या मारत बस, मी जाते निघून. ही असली पिढा माझ्या मागे लागली.
अरे अरे काय
बघितलं,
घ्या, झालं तुमच्या मनासारखं. आणली होती एकतर बघून कशी बशी, ते पण लावली माझी पळून.
लय लय
आम्ही लावली पळून, तिच्या
हा मग कोणी लावली?
तुला पाहिलं बा.
तोंडाने गेली ती.
तिच्या तोंडाने गेली. तुम्हाला नीट हेच करणं झालं, ऍडजस्ट करायचं असतं काहीतरी.
ऍडजस्ट आम्ही म्हणजे रानात बघायचं, घरात बघायचं आणि ऍडजस्ट आम्हीच करायचं.
हा मग कोणी करायचं असतं? मी तुमच्याच्यानी तर नाही झालं माझं लग्न लावून देणं. आणली मी एखादी इडी वाकडी, तिला पण पळून लावली. आता बसा बोंबलत.
पण ते आमच्या कुठं डोके आहो, तुझ्या घे ना तुझी बायको येतं,
हा मग कोणाच्या? हा मग काय तुमच्या डोक्यावर बसले, तुम्ही कशाला काम सांगता तिला? हा
मग तुमचे भाकरी तुकडा आम्हीच करायची.
हा मग त्याला काय झालं? माझ्या तर करीत होता, तिच्या केलं म्हणून काय झालं?
बघा
काय म्हणू तुला, एक काम कर, आम्ही आमचं आहे ना बाजूला राहतो, तुम्ही तिकडे खा नाही उपाशी मार.
बाजूला राहतो म्हणजे मग माझ्या भाकरी तोकड्याची आता सोय कुणी लावायची? ती गेली निघून ना.
ती तुझी बायकोला बघ आणि आण जा.
बघ तुझी बायको तिकडे काय असेल ते, तुला बायको लागेल येते यायचं कुठं.
बघ म्हणजे पळून तुम्ही लावली, आणून तुम्ही द्यायची
आम्ही म्हणलं का तिला पळून जा?
कुणी? हा मग कशाला भांडणं केली?
आम्ही म्हणलं तिला बसून
मला बायको तुम्ही आणून द्यायची, मला माहित नाही.
ते तिचे तू आण आणि तिला कुठं ठेवायचंय महाराणी वाणी तू ठेव बाबा.
तिची काय चुकी, हो बैल झाला टोनगा.
बैल बिल म्हणू नका, बैल बिल नाही मी तिथं.
मग काय
तुम्ही आधी मला बैल म्हणत होतात का?
काय काय आपण नवस केला नाही, असलं आपल्या पदरात पडलंय काय माहिती. बरं तरी नवसाच आहेस तू, ते नसतं तर झाला बरं.
पोरग नसतं ना तरी सुखी राहिलं.
बरं माझी कुस नसती उजवली तर बरं झालं असतं.
मला माहित नाही. माझी बायको तुम्ही घेऊन या, नाही तर मला दुसरी पोरगी बघून द्या.
नाही काय उलटा तमाशा झाला भाऊ आता.
आता तुम्ही लावली ना तिला, एक तर तुम्ही आणायची. हा आणि आता तिला लावली ना, तिच्यापेक्षा चांगली पोरगी पाहिजे, आधीच सांगतो. हा जर तिच्यापेक्षा कमी लेवलची असली तर मी करणार नाही. शेवटपर्यंत तुमच्यावर टिपुरा राहीन की तुम्ही माझं लग्न मोडलं.
ऐका, अरे दलिंदरा, तुला काय बोलायची अक्कल बिक्कल आहे का नाही? अरे दलिंदरा, तुला बोलायची अक्कल बिक्कल आहे का नाही? अरे तू काय बोलतोय तुला कळतं का? हा बायको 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 पुढे तुला आईबाप दिसाना झालेत त्यांचा एवढा.
मग आता तुम्हाला मिठ्या मारीत बसू का?
अरे अरे ती पण आमचं किती छळ करते बाई.
बायकोच गेल्यावर काय करणार आहे मी? माहित नाही, घेऊन या तिला. बोलू नको जास्त. तू वाय लावली ना तिला, घेऊन ये मग. मोकार डोक्यात जाऊ मग माझ्या.
काय म्हणा तुला,
काय म्हणा, तुमच्यामुळे झालं हे सगळं.
बायकोसाठी एवढा आमच्या अरे तुरा एवढा इकिरीवर
बघा आता ती एक परीची एक दुप्पट, ती तरी परकी होती.
मला नाही वाटत आम्ही मेल्यावर तुला काही दुःख होईल म्हणून.
ए बापू, अरे काय कालवा लावला यो? ती पोर कुठं चालली होती, काय चाललंय तुमचं?
आणि तुला बी समजत नाही का? गडीभर थांबायचं ना जरा. बोलत होतो ना मी.
अरे या, तू बोलत होता का आता?
हा मग कोण बोलत होतं?
ती तुझ्या बाप आहेत का तू त्यांचा आहे?
तुम्ही काय, तुम्हाला कान लावायची गरजच होती का इकडे तिकडे?
अरे मग तुला मला एक सांग, तू एवढा हुशार होता तर बायको रोडनी का चालली होती रडत?
दुसऱ्यांच्या ह्याच्यात पाय घालायची गरज आहे तुम्हाला? हा
ए बरं इकडे
कोणाची?
हा,
यांनी लावली ना.
नाही नाही तू इकडे ये, तू इथे.
अरे मग यांनी लावली तर कुणाची चुकी काय आहे काय नाही
हा
तुला काय शिव्या दिले आम्ही, मारलं हाणलं, पण
कळायला पाहिजे ना.
नाही काय बोलले आम्ही तुला?
मग आम्ही काय बोललो तुला की पिशवी उचलली निघायला लागली.
बरं बापू, मला काय म्हणायची, आपली पिढी वेगळी होती, आताची ना.
अहो
अहो वहिनी बरोबर आहे, तुम्ही लय सासरवास काढलाय हे आम्हाला माहिती आहे, आमच्या बायकोनी बी काढलाय, नाही असं नाही.
आपण सासूरवासचा विषयच नाहीये.
पण आताची पद्धत कशी झाली, आता ही पोर आहे नवीन तळी.
तो काडीचं काम कर ना, उलट बोलत अरे तू रे.
अरे तायडे, तू सुद्धा नाही बोललं पाहिजे असं रे.
हे बघा तिथे,
तुझ्या आईबापाला तू असं बोलती का?
हे बघा तिथे, तिला आम्ही रानात यायला लावतो का?
हा,
नाही.
ती साडी घालत नाही, तुला कसले कपडे घालायचे, कसा मेकअप करायचा, कसा राहायचं,
हा
नशीब शितरी घालते गळ्यात सांगून
आमचं काही बंधन नाही.
नाही तशी
सांगून ना, हेच बी तिला आडवं
अहो
आता ती घालावंच लागणार आहे, त्याच काय विषय हो.
काहीतरी दिसत चांगलं दिसत नाही म्हणली.
अहो फक्त 2 टायमाचे भाकरी करून घालणं तिला होत नाही.
का रे तू स्वयंपाक तर येतो ना तुला?
मग सांगा आता तुम्हीच.
आणि मला एक सांग, तुझ्या घरी होती त्यावेळेस आईबापांना कोण स्वयंपाक करीत होतं?
मी करत होते मध्ये आधी.
आणि मग तशीच आपली ही आईबापा समजायची, ती कशाला तुला काय बोलतात?
रोज नाही ना, कधीतरीच कर ना.
हा बरं कधीतरी का ना तू हे बघून आपलं स्वयंपाक करायचा.
अहो मी काय म्हणते, मी करते, मला थोडा हातभार लावला तर मला तेवढं बरं वाटेल ना.
अहो बरोबर आहे वहिनी, पण काय करायचं थोडं समजून घ्यावं.
हा समजूनच घे. आजपर्यंत बघा आता लग्नाला किती दिवस झाले, समजूनच घेतले,
आतापर्यंत प्रत्येक वेळेस आम्हीच हात जोडितो.
आणि अहो शेजारी पाजारी गावातली काय म्हणणार आहे तुम्हाला?
पण ती अरे तुरेवर आली. नाही नाही,
तुम्हाला कोणी बी म्हातारे माणसं मानते, ह्यांना पोरच म्हणणार आहेत ना हो. आणि हो आता सास सासरे म्हातारी झालेली आहेत, बरोबर आहे का? थोडं तो बी सहकार्य करायचं ना त्यांना. आणि तू नाही करणार तर कोण करणार रे? मग ती तरी तुला कशाला काही म्हणते?
हम्म.
आणि तुझं बी सांगणं काम आहे.
अरे त्यांना सांगितलेलं कळतच नाही ना, सारखी माय बायकोलाच बोलतात.
आम्हाला समजून सांगतो, तिला नाही. तुला सांगतो कधी समजून, तू ऐकत का त्याचं?
नाही
ऐक
सांगत नाही.
कवा सांगतो?
मग आता मला
ते बघ. अहो हे असं लहान लेकरासारखं यांचं आणि यांचं नाही जमलं ना की आमच्या येतं.
अरे असं चालत नाही. आणि मग काय उपयोग आहे? आई बापाला पुढं करायचं आणि तुम्ही दोघांनी गोडीत राहायचं, हे हे असं चालतं का?
अरे हे सगळं तुझंच आहे ना, आमचं आहे. आम्ही मेल्या बरोबर नेणार आहेत का? हे कुणाला ठेवणार आहेत?
आम्हाला
मग हे तुमचं आहे ना, मग करा ना व्यवस्थित.
आणि कशाहून वाजलं होतं तुमचं?
ते काय
स्वयंपाकावर.
मग खायापुरतं आम्हाला जेवढं खायला लागतं तेवढं काम करतो का नाही आम्ही?
इन्स्टाच्या रील बिल,
तुला शेत कुठे माहिती आहे का?
नाही.
अरे मग धान्य घरात भेटते. ह्यो टोनगा कधी साखर बुकणी संपल्यावर आणतो का?
नाही आणत.
कुणाला सांगते संपल्यावर?
तुम्हाला.
आणि मग अरे
बरं
मग काय करायचं अजून?
तिला तिला आहे ना ते मोबाईलचा नाद आहे तिला जरा मोबाईल.
एवढं रामायण कशामुळं मोबाईलचं? आणि मला एक सांगते, मोबाईलचा नाद आहे तुला, पण त्याच्यातून काय तुला 2 रुपये भेटतात का?
हा पैसे भेटतात, घर बसल्या बसल्या आपल्याला भेटतात त्याच्यावर.
हा अहो मग काय बापा चुकी आहे पुरीची? मला काय माहित, तुम्ही जे कष्ट करून कमावता ती बसल्या बसल्या तेवढी कमी ती म्हणल्यावर काय अडचण आहे तुम्हाला?
अरे
विषय तसला नाहीच आहे थिटे,
किती पैसे आले आतापर्यंत?
लय आले. आणि आता पहिले घरी द्यायचे, आता तर हे हे माझं घर म्हणलं इथंच देणार ना मी.
किती?
विषय त्याचा नाहीच आहे थिटे.
मी एवढं कळत म्हणलं
ती आरतुर बोलती, पान उतारा करते, हा विषय.
बाई इथून पुढं आरतुर यांना बोलू नको, आपल्या आईबापासारखं सांभाळ. ती कशाला तुला काय म्हणते?
नाही बोलणार.
आणि काय ती कमावते 2 रुपये कमवते घरी बसल्या बसल्या, काय अडचण आहे बापू तुम्हाला?
काय हो आता ते तिला आहे ना, तू त्रास दिल्यावर तुझ्या आईला बापाला कधी आम्ही फोन करून सांगितलं का पोरगी त्रास देते म्हणून?
नाही.
कधीच नाही ना. चला हाय लेकरू आहे, सांभाळून घेईन, आज समजन उद्या समजन.
आणि मग काय, अरे ती स्वतःच्या लेकरासारखं मानतात तुला.
थिटे तुम्ही सांगा, मला एकच पोरग आहे, पोरगी आहे का मला?
नाही ना.
अहो हे पोरग आणि हीच पोरगी आहे माझी, हिने सांभाळून घेतलं आम्हाला, तर आम्हाला कोण आहे सांगा बरं?
आणि मग मग तुला काय अडचण आहे याच्यात मला सांग ना.
काय बघत त्याच्याकडे, त्याला सांग ना जरा समजून. तुझ्यामुळं ते बी काम धंदा नाही करत.
आता तुम्ही घरी बसायचं ना बरं का, बाबांसोबत जायचं शेतात आणि काम करायचं. आणि मी काय घरात बसून असं फुकट नाही बसत, मी पण सोशल मीडियावर महिना 50,000 रुपये कमवते.
एवढं कमावते काय?
मग तुम्हाला माहित नाही व्हय?
हे कधी सांगितलं नाही तू 50,000 रुपये कमवते.
मग मी का सांगू?
आता मग काम करायची काय गरज तू आहे की.
आणि मी आहे की म्हणजे माझे पैसे मग का तुम्हाला देणार आहे का मी?
हा मग हो मी कोण आहे?
तुम्ही नवरा आहे, मी आई बापाला देणार.
हा मग तुझं
त्या दाडक्यावर मोबाईल लावते, याला टोन गेलो उभं कर ना मग मोबाईल घेऊन.
हा तसं ही काय कामाचंच नाही.
मग नाही ना,
हा आजपासनं माझा कॅमेरा पकडायचा.
पैसे देणार ना?
पैसे कशाला, घरात खायला भेटतोय की.
मग खायला काय खर्चायला
आत्ता काहीच नाही घरात खायला. लागत का कामाला, करता का काहीतरी खायला?
करायचं.
म्हणजे अजून जेवलं नाही का तुम्ही?
करू ना.
आता काय सांगायचे, सकाळपासून होत तमाशा.
हा या जा आता स्वयंपाक करा
चला
करा मेहरबानी, बघा काहीतरी खायचं.
व्यवस्थित. हा
चला.
चला,
सासूबाई जसं सांगन ना तसं करायचं, काय अडचण नाही.
हा नाही देणार.
पैसे मला पण द्या. तो
मला देणार आहे.
काय सांगायची आता, या असला खेळ आहे. बरं भांडणं मग
आणि काय तुमची भांडण कसं काय मिटवणार आणि तरी कशी जग मारायची इथं? बरं बापू आता तुमचं मिटलंय नाही सगळं, मग आता चहा बी ठेवायला लावा का का मॅच सांगायचं ती बी?
मग आता करीन का बायको, तुला वाटतं का करीन चहा?
करीन करीन. हा, प्रेमाने बोलल्यावर काय बी होतं. तुमचं सारखे डाव असतं तिला जरा काम कसं असतं
तिला
नाही नाही
जरा आंजरून
नाही,
पोर कसं लवून बंजून बोलत आहे राव, तसं जरा तुम्ही काय आपलं पहिली सोडा.
गोंजरून घ्या. मला सांगा ही काय म्हणतात माहिती आहे का?
ही लहानपणापासून वादाडा पाहिजे.
ही जुन्या जमान्यात जातात, आता पिढी कशी आहे मला सांगा.
नाही राहिला ते जुना,
हा कसं मस्त कसं पाहिजे माहिती आहे का? मस्त अंजारून गोंजारून त्यांच्या मनाने हा असं काम पाहिजे.
हसून खेळून असं.
अरे
काम करीत असतं माणूस माहिती आहे का?
अहो तुम्ही
आम्ही बी अन्नच खातो, तुम्ही बी अन्नच खाताय.
मला पण तशीच करतात हो, मला पण तशीच करतात.
कुठून आल्या पिढ्या आणि जमाना
अहो बापू आता समाजात बघत होत राहू आपण. बरं एक काम करा, जाऊ द्या बाकीचं, चला ते चहाच बघा.
चला चहा बी घेऊ जरा, चला.
झाला असेल चहा. चल.